जवळपास 80 ट्रॅक्टर हिंगोलीच्या जिल्हाधिकारी धडकणार आहे. आपल्यासोबत माजी नगर दिलीप चव्हाण साहेब आहेत. चव्हाण साहेब, कशाचा मोर्चा, आपण काय सांगता?
कयाधू नदी ही नॅचरल पद्धतीनं हिंगोली जिल्ह्यातून वाहत असताना कयाधू नदीच्या या पाण्याला खरबीपासून वेगळं मार्ग काढून ते पाणी इसापूर धरणामध्ये वळवण्याचं काम या ठिकाणी सरकारनं केलेलं आहे. इसापूर धरणाला पाणी वळवल्याच्या नंतर ही कयाधू नदी ही ज्या कयाधू नदीचं पाणी नॅचरल पद्धतीनं खाली कळमनुरी तालुक्यापासून खालपर्यंत जात होतं आणि त्यामुळं आता तिथल्या पाण्याची लेवल, बोरची असेल, विहिरीची असेल, सगळ्या पाण्याच्या लेवल कमी होणार आहेत आणि पाण्याची लेवल कमी झाल्यामुळं वाळवण सगळं त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यामुळं या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात येत आहे.
शेतकरी नेते सुरेश आपा, सुधीर आपा साहेब, आपण काय सांगता?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, दिलीपराव म्हणले तसं की कयाधू नदीचं जे लेवल आहे, वॉटर लेवल, त्या वॉटर लेवलचं पेक्षा खाली एक ग्रॅव्हिटी तयार करून जे इसापूर धरणाला जे पाणी हे न्यायची कोशिश करायली, यामुळे सगळ्यात मोठं नुकसान जे होईल की कयाधू नदीच्या पात्रात पाणीच राहणार नाही आणि जे कयाधू नदीच्या पात्रात जर पाणी राहिलं नाही तर 100% हिंगोली जे जिल्हा आहे ते वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा पाण्याचं जर वळण आपण एकीकडून खाली करून जर घातलं तर आणि इसापूर धरणाला जर ते पाणी गेलं तर ही नदी कोरडी होऊन जाईल आणि 100% आपला जिल्हा वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा मी हे निश्चित रूपाने सांगतो तुम्हाला.
चव्हाण साहेब, याच्यामध्ये किती ट्रॅक्टर सहभागी झाले आणि शेतकरी कोण कोण सहभागी आहेत? कोण कोण नेते आहेत?
यामध्ये जवळपास 300च्या आसपास ट्रॅक्टर सहभागी होणार आहे. सगळे नदी काठावरचे जेवढे गाव आहेत आणि जिल्ह्यातले बरेचसे गावाचे लोकांचे ट्रॅक्टर या मोर्चामध्ये आलेले आहेत, कारण हा शेतकऱ्याशी डायरेक्ट असणारा प्रश्न आहे आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी आहे की जे पाणी तुम्ही तिकडं नेणार आहे वळून, त्याच्या जागी जर कयाधू नदीवर मोठमोठाले बॅरेजेस किंवा बंधारे जर बांधले तर हे पाणी जिल्ह्याच्या जिल्ह्यालाच त्या ठिकाणी मिळेल आणि या ठिकाणी हे जे पाणी वळवण्याचा घाट या ठिकाणी केला जात आहे त्या घाट आम्ही कधी सक्सेस होऊ देणार नाही. सगळे शेतकरी आमच्यासोबत आहे. जर काम जरी भविष्यात सुरू झालं तर ते काम त्या ठिकाणी बंद पाडण्याचं ताकद आमच्या या ठिकाणी शेतकऱ्यामध्ये आहे.
आमचा जो मोर्चा आहे हा काम बंद पडण्याचा आणि शासनाला इशारा आहे. हे काम आम्ही जरी सुरू झालं तरी बंद पडणार असे नेते त्यांनी सांगितलं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24.